संध्याकाळचे साडेपाच वाजून गेले होते. चेडवांका मी क्लासवरनं घेऊन इलेले आणि मग म्हणलं आता जरा स्वयंपाकाला सुरुवात करूया, कारण माझ्या मुलींका कसं लवकर भूक लागता. शाळेत ते लवकर जेवतात आणि जिजा पण लवकर जेवते घरी, त्यामुळे त्यांना संध्याकाळी लवकर एक साडेसात पावणे आठ वाजता तर त्यांका भूक लागतात, म्हणजे त्यांका जेवण ह्या तयार होऊकच होया. म्हणून मग मी स्वयंपाक करून घेतले. आधी खूप विचार केला की काय करावं, कारण भाजीपाला संपला होता आणि बाजार पण करायचा राहिला होता, कारण पित्र होती पुढं. तर आई म्हणल्या की आता जाऊ दे, पित्राचाच म्हणजे बाजार करू शुक्रवारी. म्हणलं आज काय करावं, आणि उपवास वगैरे पण कोणाचं नव्हतं त्या दिवशी. तर म्हणलं चला आता एक चवळीचं कालवण करू मस्तपैकी, झणझणीत रस्सा भाजी आणि भात आणि चपात्या, असं ठरलं माझं. चवळी मी घातली होती सकाळी भिजत, म्हणजे मी कडधान्य कुठलं ना कुठलं एखादं भिजत टाकून ठेवते, कारण आडल्या वेळेला नडल्या वेळेला त्याचा उपयोग होतो, म्हणून काही ना काहीतरी मी भिजत टाकूनच ठेवते. मग चवळी असू दे, मटकी असू दे, मूग असू दे. आणि मूग मटकी कशी भिजत घालून ठेवले ना की त्यांका कोंब येतात आणि मग कोंब इले काय म्हणजे ते सॉरी मोड येतात, मग मोड इले काय ते करूक भेटतात पटकन, काय पण करता येतं ना त्याच्यामुळे. मग चवळी मी घातलं होते, अशीच अंदाजाने घातलं होते, कारण माझा आता ठरला नव्हता की स्वयंपाक चवळीचाच करायचा असा. बघितलं तर भाजीत काय नाही, म्हणून म्हटलं चला जाऊ द्या चवळीचे हे करू, कालवण करू. आणि कोबी होतो, पण कोबीची भाजी खाल्ली होती त्या दिवशी, दोन दिवसापूर्वीच केली होती. आणि मुली पण मग सारखी एकच भाजी केली ना की मुलांना पण आवडत नाही, म्हणून म्हटलं आज जरा कोबीची कोशिंबीर म्हणजे सलाड करू. कोशिंबीर म्हणता येणार नाही कारण दही नव्हता, त्याच्यामुळे म्हटलं सलाड करू. म्हणून मग वरण भात भाताचा कुकर लावला आणि इकडे हे लावले काय चवळी उकडून घेऊ म्हणजे दुसऱ्या कुकरमध्ये चवळी लावले. आणि नारळ होतो, गणपतीतलो नारळ होतो, विसर्जन झाल्यानंतर राहिलेलो, तर म्हटलं हा नारळ वापरून टाकू, कारण परत नॉन कारण नॉनव्हेज बंद होतं ना सध्या, नॉनव्हेज वगैरे करायचं झालं तर तो वापरता येऊचो नाही देवाचो. आणि तुमका तर माहिती आहे मंथली प्रॉब्लेम असता, ते जर मध्येच झालं तर तेव्हा पण नाही तो वापरता येणार. म्हणून म्हटलं आता आहे लवकर लवकर वेळ आहे तर म्हणलं वापरून टाका. म्हणून इथं नारळ सोलूक घेतले. आमच्या गावाकडे ना नारळ सोलूक बरो, म्हणजे कोयत्यान सोलता येता. इथे गा बारामती इकडच्या साईडला शहरात सोलायचं म्हणलं ना की ते स्क्रूड्रायव्हरने नारळ सोलूक घेतले, नारळ सोलता सोलता कंटाळलो, माका दमाक झाला, तर सोलता सोलत नव्हतो नारळ तो. तर इथं मी नारळ सोलून घेतले, सगळी वरची किसी बिशी काढले त्याची व्यवस्थित, एका साफ केले आणि मग तो मी फोडले नारळ. आता नारळ फोडताना पण फोडूचो कशाने होतो, तर खलबत्त्याचा जो ठोंबो असता ना ते ना फुल फोडले मी तो नारळ, म्हणजे एका गावात दोन तुकडे असे असं मी तो फोडले पटकन.
आमच्याकडे ना खोबरा आणि नारळाचा पाणी सगळ्यांका आवडता. त्यात पाणी जरा असं चांगला नव्हता, कारण तो नारळ बरेच दिवस राहिलो होतो ना, त्याच्यामुळे जरा आंबट लागत होता. नारळ व्यवस्थित होतो पण पाणी जरा आंबट लागत होता. माका ना अशी खोबरा काढून खावची ना सवय आहे, म्हणजे माका ओला खोबरा ना खूप आवडता आणि पोरींका पण आवडतं त्या ओला खोबरा. म्हणून मी असं गोल रिंग अशी काढलंय आणि ते एका रिंगमध्ये आम्ही चौघांनी त्या खोबरा खाल्ला. मी पण खाल्ले आणि पोरींका पण दिले व्यवस्थित. मग त्यांका पाणी हवं होता पण त्यांका सांगितलंय पाणी नाही हा, पाणी खराब झाला, मग दिले त्यांका. आणि रायाक सांगितले की हे जे कचरा ना, म्हणजे जी ही होती सोडणा, आमच्या भाषेत सोडणं म्हणतात ते का मालवणी भाषेत, ती सोडणं होती ना, ती नेऊन म्हटलं बाहेर स्लॅबवर टाक, म्हणजे ती वाळतील. आणि कधी अशी चूल बिल पेटवली म्हणजे साठवून ठेवते मी अशी सोडणं बिडणं ना करवंटे वगैरे, कारण हे का तुमका तर माहिती आहे उन्हाळ्यात कुरवड्या वगैरे करू, उन्हाळी काम करूचा लागतं ना तेव्हा चूल पेटवूची लागता, तेव्हा ती भेटतात. म्हणून साठ ओले करून सॉरी सुकवून वगैरे ना भरून ठेवते पिशवीत. आणि तर मी आता खोबरा खाऊन घेतलंय, थोडासा आमटीसाठी लागला होता. ओला खोबऱ्याचं आमटी केली ना की खूप भारी लागतं, माका आवडतं. आणि आईंका पण आवडतं, आईंचं पण असं काही नसतं की आई पण आता मालवणी पद्धतीत जेवण खायला शिकलेत, त्यांना आवडतं चिकन वगैरे केलं नॉनव्हेज. आता सध्या त्यांचं बंद आहे, त्या नाही खात सध्या, आम्ही पण नाही केलं अजून नॉनव्हेज काय. तर इथं मी वाटण जे काढलं होतं ते पूर्ण भाजून घेतलं, कांदा खोबरं ओलं खोबरं, त्यानंतर त्यात टोमॅटो टाकला एक मी, आणि हे सगळं वाटण जे आहे ते व्यवस्थित भाजून घेतलं. आणि आता हे मी मिक्सरला बारीक करून घेणार आहे. मी एक वाटण ना जास्त बारीक करत नाही, कारण माका ना पिठी वाटणाची पिठी अशी आवडत नाही. थोडंसं असं रवाळ असलं ना की खूप छान लागतं, मला वाटण आवडतं तसं. आणि असं जास्त पातळ पण नाही मी वाटत, थोडंसं असं मध्यम घट्टसर वाटते, म्हणजे ते भाजीला ना खूप आळून येते, म्हणजे भाजी खूप अशी आळून येते आणि छान वाटतं. जर जास्तच पिठी केली ना ती असं म्हणजे आमटी ना अशी पातळगत मा लागतं माका, माका ती आवडत नाही. मग मी तर वाटण वगैरे वाटून घेतले आणि बाकीचा स्वयंपाक करून घेते. का तर आता सध्या आमच्याकडे ना जरा लाईटीचा प्रॉब्लेमच झालो हा. लाईट जाता येता गेली तर दोन दोन तास येत नाही, म्हणून मी शक्यतो स्वयंपाक लवकरच करून घेते. तसे चार्जिंगचे बल हत, पण ते हा किचनमधला बल आहे ना तो जरा जुना आहे ना, मग तो जास्त वेळ थांबत नाही, म्हणजे राहत नाही, पटकन जाता. हॉलमधलं जरा नवीन आहे तो राहता, त्याच्यामुळे मग इथं मी वाटण वाटून घेत घेतलंय आणि आता आमटी फोडणीक घालतलंय चवळीची. मग आज मी दोन दोन नाही काय केलं, एकच केलं, एक म्हणजे लपतपी भाकरी चपातीबरोबर पण ताच आणि भाताबरोबर पण ताच, दोन भाज्या करत बसले नाही, कारण क मला कंटाळा पण खूप इलेलो आणि पोरग्यांका भूक पण लागली होती.
त्यामुळे त्या काय थांबायला तयार नव्हत्या, बुक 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 चालली होती. म्हणून मग मी बघितलं तेल गरम करत ठेवलं आहे, कढई ठेवलं आहे, कढईत तेल गरम केलं आहे, दोन चमचे तेल घातलं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये मी थोडंसं जिरं मोहरी टाकलं आहे, कढीपत्ता टाकला आहे आणि कांदा एकदम व्यवस्थित असा मोकळा करून घेतला, गुलाबी रंगावर थोडासा भाजून घेतला. त्यानंतर त्यात टोमॅटो टाकला, टोमॅटोवर मीठ टाकलं, म्हणजे मीठ टाकलं ना टोमॅटो छान शिजतो, मऊ होतो, लुस मऊ लुसलुशीत होतो आणि भाजी आळून येते. टोमॅटो आणि कांदा छान तेलावर परतून घेतल्यानंतर त्यामध्ये मी पाव चमचा हळद, अर्धा चमचा लाल मिरची पावडर, एक चमचा तिखट घरचा, अर्धा चमचा चिकन मसाला आणि थोडासा मी पावभाजी मसाला टाकला, कारण त्याने भाजीला टेस्ट खूप छान येते. तुम्ही या ठिकाणी जर तुमच्याकडे असेल ना मी काय तो मॅगी मसाला, मॅगी मॅजिक मसाला, तर तो सुद्धा टाकू शकता. हे सगळे सुके मसाले मी तेलावर छान व्यवस्थित परतून घेतल्यानंतर त्यामध्ये जे मी वाटण करून घेतलं होतं ते वाटण टाकलं आणि ते वाटण मी तेलावर छान परतून घेतलं. त्यावर नंतर झाकण ठेवलं एक दोन मिनटं आणि त्याला तेल सुटस्तवर छान व्यवस्थित परतलं. झाकण काढून घेतल्यानंतर तुम्ही पाहू शकता बाजूने छान व्यवस्थित तेल सुटलं होतं. पुन्हा एकदा मिक्स करून जी आपण चवळी वाटून उकडून घेतली होती त्या चवळीतलं जे एक्स्ट्रा पाणी होतं ते साईडला घेतलं आणि त्यानंतर मी जी चवळी होती ती त्यामध्ये वाटणामध्ये घालून घेतली आणि छान मिक्स करून घेतली व्यवस्थित आणि थोडंसं पाणी टाकलं मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून आणि बघितलं एकदा मिक्स करून तर थोडंसं पाणी लागत होतं, कारण भाजी ही जी भाजी आहे चवळीची ती आपल्याला भाताबरोबर पण आणि चपातीबरोबर अशी दोन्ही पण खायची होती. आणि छान झाकण ठेवून त्याला एक उकळी आणून घेतली. त्यानंतर सॅलडची तयारी केली. सॅलडची तयारी करता करता मध्येच लाईट गेली आणि एक तासभर तरी लाईट गेली होती, नंतर आली. त्यानंतर सॅलड सगळं मिक्स केलं, त्यावर थोडंसं लिंबू पिळलं, त्यामध्ये मी कोबी, कांदा, टोमॅटो घेतला होता, त्यात लिंबू पिळलं, थोडंसं तिखट टाकलं आणि मीठ टाकून व्यवस्थित मिक्स करून घेतलं. स्वयंपाक झाल्यानंतर लाईट आल्यानंतर पोरी म्हणल्या, मम्मी आम्हाला आता जेवायला दे, भूक लागली. म्हणून मग मी छान जेवायला परस घेतलं, जेवायचं ताट तयार केलं. जिजाला फक्त भात पाहिजे होता आणि राया राजवीला चपाती पाहिजे होती. मग त्या दोघींना एक चपाती अर्धी अर्धी करून घेत दिली, कारण वाया नको जायला म्हणून त्यांना जेवढं पाहिजे तेवढं त्या खाऊ शकतात. त्यामुळे जिजाला भात दिला आणि सगळ्यांनी आम्ही जे जेवण आहे ते एन्जॉय करत जेवलो. छान असं एन्जॉय करत आम्ही जेवण करून घेतलं. आईने जिजाला चारलं पहिलं आणि त्यानंतर मग आई आणि मी बसलो, कारण पहिलं मुलींचं जेवण झालं ना की कसं बरं असतं. मग त्यांचं जेवण होईपर्यंत मी तिथेच बसली छान त्यांच्याशी गप्पा मारत, गप्पा गोष्टी करत, मो टी व्ही बघत आम्ही छान जे जेवण आहे ते एन्जॉय करत जेवलो. तुम्हीसुद्धा तुम घरात जे स्वयंपाक आपण करतो ना तो सगळ्यांनी एकत्र बसून जेवलं ना की छान वाटतं, चार घास एक्स्ट्रा जातात. अशा आम्ही छान असं जेवलो. एन्जॉय.